नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. Indian Navy bharti दोन हजार चोवीस तर्फा भारतीय नौदलात जे आहे मित्रांनो अग्निवीर अंतर्गत जे आहे ही भरती चालू आहे मित्रांनो इंडियन नेव्हीची. तर या भरतीसाठी मित्रांनो शिक्षण फक्त दहावी पास लागते. महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तुम्ही जर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. तर चांगली जी आहे मित्रांनो इंडियन नेव्हीची ही भरती चालू आहे, तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. आणि या भरतीचे जे फॉर्म आहे हे मित्रांनो ऑलरेडी जे आहे मित्रांनो चालू होणार आहे. तर पहा या ठिकाणी तेरा मे दोन हजार चोवीसपासून तुमच्या ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे चालू होतं आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख या ठिकाणी सत्तावीस मे दोन हजार चोवीस हे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. ठीक आहे, तर दहावी पासवरच तुम्हाला Indian Navy या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. या भरतीमध्ये मित्रांनो दोन पदे आहेत. तर पहिलं जे पद आहे ते आहे मित्रांनो एस एस आर. तर एस एस आर या पदासाठी मित्रांनो बारावी पासवर तुम्हाला फॉर्म भरता येते आणि बारावी तुमचं सायन्स असलं पाहिजे, फिजिक्स, मॅथ, केमिस्ट्री हे विषय असले पाहिजे. ठीक आहे, आणि तुम्ही जर फक्त मित्रांनो दहावीच पास आहे तर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो एम आर या पदामध्ये फॉर्म भरता येते. तर यामध्ये दोन पद आहे, एक आहे मित्रांनो एस एस आर आणि एक आहे मित्रांनो एम आर. ठीक आहे, तर एम आर या पदासाठी शिक्षण फक्त दहावी पास लागते, कुठलेही पर्सेंटेज लागत नाही. तुमचे सायन्स वगैरे नसाल तरीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी एम आर या पदामध्ये फॉर्म भरता येते फक्त दहावी पासवर. ठीक आहे, तर चांगली मित्रांनो Indian Navy ही जी आहे भरती चालू आहे. तर फॉर्म भरणे शेवटची तारीख सत्तावीस मे दोन हजार चोवीस आहे. तर या भरतीमध्ये जे सर्वात आधी फिजिकल होणार आहे की सर्वात आधी ग्राउंड होणार आहे, त्याचबरोबर या भरतीमध्ये ग्राउंड किती आहे, त्याचबरोबर ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट असणार आहे, टायमिंग किती भेटणार आहे रनिंगसाठी, लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, सिलेक्शन प्रोसेस काय, वयोमर्यादा काय आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून Indian Navy या भरतीबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून दहावी आणि बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. Indian Navy ही जी आहे मित्रांनो भरती चालू आहे, तर यामध्ये वयोमर्यादा काय ते तुम्हाला सर्वात आधी सांगून देतो. तर या भरतीमध्ये वयाची जे अट ठेवण्यात आली आहे, वयोमर्यादा ठेवण्यात आल्या, तुमचा जन्म या ठिकाणी एक नोव्हेंबर दोन हजार तीन ते तीस एप्रिल दोन हजार सातच्या दरम्यान असला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे Indian Navy या भरतीमध्ये. ठीक आहे, तर एक नोव्हेंबर दोन हजार तीन ते तीस एप्रिल दोन हजार सातपर्यंत तुमचा या ठिकाणी जन्म झाला असेल तर तुम्हाला Indian Navy या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. ठीक आहे, आणि आपण फीचा जर विचार केला तर जवळपास मित्रांनो साडेसहाशे रुपये फी आहे सर्वच कॅटेगरीसाठी, S C, S T, O B C, W S open या सर्वच कॅटेगरीसाठी. ठीक आहे, तर पहा मित्रांनो या भरतीमध्ये फक्त दहावी पास लागते. दहावी पास जर तुम्ही असाल तर तुम्हाला Indian Navy या भरतीमध्ये जे आहे मित्रांनो फॉर्म भरता येते. ठीक आहे, तर तेरा मे दोन हजार चोवीसपासून तुमच्या ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे चालू होत आहे. आणि Indian Navy या भरतीमध्ये मित्रांनो एकच पेपर आहे, एक लक्षात ठेवा. एम आरमध्ये सुद्धा एक पद आहे, एस एस आरमध्ये सुद्धा जे आहे मित्रांनो या ठिकाणी एकच पेपर आहे. ठीक आहे, तर या भरतीमध्ये जे आहे मित्रांनो सिलेक्शन प्रोसेसचं जर आपण बघितलं तर सर्वात आधी तुमची पहिल्या टप्प्यामध्ये लेखी परीक्षा होणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं फिजिकल असणार आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं मेडिकल असणार आहे. अशी जी आहे मित्रांनो संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. ठीक आहे, तर पहा मित्रांनो Indian Navy या भरतीसाठी जे आहे शिक्षण दहावी पास लागते. महाराष्ट्रातील मुलं मुली फॉर्म भरू शकतात. एम आर या पदासाठी तुम्हाला फक्त दहावी पासवर फॉर्म भरता येते. कुठले मित्रांनो सायन्स वगैरे नसेल तरीसुद्धा फॉर्म भरता येते, सर्टिफिकेट वगैरे काहीच लागत नाही. ठीक आहे, आणि एस एस आरमध्ये जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमचं या ठिकाणी सायन्स असलं पाहिजे. ठीक आहे, तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फक्त दहावी पासवरच फॉर्म भरू शकतात. आणि या भरतीचा जो पेपर आहे मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्येच होणार आहे, लक्षात ठेवा, आपल्या महाराष्ट्रामध्येच Indian Navy या भरतीचा पेपर होणार आहे. ठीक आहे, आणि या भरतीमध्ये जर मित्रांनो तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला या ठिकाणी पगार किती मिळणार आहे ते तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. तर पहा, पहिल्या वर्षी तुम्हाला या ठिकाणी तीस हजार रुपये महिना भेटणार आहे आणि दुसऱ्या वर्षी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो तेहतीस हजार पगार मिळणार आहे आणि ती तिसऱ्या वर्षी तुम्हाला या ठिकाणी जवळपास मित्रांनो छत्तीस हजार या ठिकाणी पगार मिळणार आहे आणि चौथ्या वर्षी तुम्हाला या ठिकाणी चाळीस हजार पगार मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी पगार मिळणार आहे. तर चांगली जी आहे ही भरती चालू आहे. तर या भरतीमध्ये जे आहे मित्रांनो सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. तर लेखी परीक्षेचा मी तुम्हाला या ठिकाणी अभ्यासक्रम सांगून देतो. जे एस एस आर पद आहे तर एस एस आर या पदासाठी तुम्हाला बारावी पासवर फॉर्म भरता येते. सायन्स तुमचं या ठिकाणी असला पाहिजे, फिजिक्स, मॅथ्स, केमिस्ट्री. तर याचा जो पेपर आहे मित्रांनो तर पहा परीक्षेमध्ये शंभर प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, ज्यामध्ये इंग्रजी ग्रामरचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, जनरल नॉलेजचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, गणिताचे पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि विज्ञानचे या ठिकाणी मित्रांनो पंचवीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल या ठिकाणी शंभर प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे एस एस आर याच्या परीक्षेमध्ये. ठीक आहे, आणि तुम्हाला या ठिकाणी जे आहे जवळपास साठ मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, एका घंट्याचा, आणि निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी शून्य पॉईंट पंचवीस एवढी निगेटिव्ह मार्किंग आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचा एस एस आरचा जे आहे मित्रांनो पेपर होणार आहे पहिल्या टप्प्यामध्ये. त्यानंतर एम आरचा जो पेपर होणार आहे तर एम आरचा लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय काय ते तुम्हाला सांगून देतो. परीक्षेमध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारले जाणार आहे एम आर या पदामध्ये. तर एम आर या पदासाठी तुम्हाला दहावी पासवरच फॉर्म भरता येते. ठीक आहे, तर पहा एम आरसाठी परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहे सायन्स, मॅथ, जनरल नॉलेज. तर पहा मित्रांनो सायन्स, मॅथ आणि जनरल नॉलेजच्या या ठिकाणी तुमचे एम आर या परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहे. टोटल पन्नास प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि तुम्हाला अर्ध्या घंट्याचा टायमिंग भेटणार आहे, तीस मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग शून्य पॉईंट पंचवीस एवढी आहे एम आर या पदामध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमची पहिल्या टप्प्यामध्ये एम आर या पदाची लेखी परीक्षा होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचा Indian Navy या भरतीचं फिजिकल होणार आहे. Indian Navy या भरतीमध्ये फिजिकल किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. तर पहा पुरुष उमेदवारांसाठी या ठिकाणी मित्रांनो सोळाशे मीटर रनिंग आहे आणि सोळाशे मीटर रनिंगसाठी तुम्हाला साडेसहा मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेस्ट आहे. ठीक आहे, तर ज्यांचीसुद्धा आतापर्यंत टायमिंग जास्त येत असेल तर आतापासून फिजिकलची तुम्ही या ठिकाणी तयारी चालू ठेवा, ठीक आहे. तर सोळाशे मीटर रनिंग हे पुरुष उमेदवारांसाठी साडेसहा मिनिटामध्ये पहिला इव्हेंट आहे हा. त्यानंतर पुरुष उमेदवारांसाठी दुसरा जो इव्हेंट आहे तर तो आहे या ठिकाणी स्क्वॉट तुम्हाला मारावा लागणार आहे वीस. त्यानंतर तिसरा जो इव्हेंट आहे पुरुष उमेदवारांसाठी तो आहे पुशअप, तर या ठिकाणी तुम्हाला बारा पुशअप मारावं लागणार आहे. तर महिला उमेदवारांसाठी रनिंग किती आहे, तर महिला उमेदवारांसाठी यामध्ये सोळाशे मीटर रनिंग आहे. सोळाशे मीटर सोळाशे मीटर रनिंगसाठी तुम्हाला या ठिकाणी आठ मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे, जो की सर्वात बेट आहे बेस्ट आहे, ठीक आहे. सोळाशे मीटर रनिंग महिला उमेदवारांसाठी या ठिकाणी आठ मिनिटामध्ये मारायची आहे, ठीक आहे. तर सोळाशे मीटर रनिंगसाठी तुम्हाला या ठिकाणी आठ मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. जे पण महिला उमेदवार आठ मिनिटाच्या अंदर अंदर येणार आहे तर ते या ठिकाणी ग्राउंड क्वालिफाय असणार आहे, ठीक आहे. तर सोळाशे मीटर रनिंग आहे आठ मिनिटासाठी. त्यानंतर महिला उमेदवारांचा दुसरा जो इव्हेंट आहे तो आहे या ठिकाणी स्क्वॉट. या ठिकाणी महिला उमेदवारांना पंधरा स्क्वॉट मारावे लागणार आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांसाठी तिसरा जो इव्हेंट आहे तो आहे या ठिकाणी बेंट नी. तर या ठिकाणी मित्रांनो दहा तुम्हाला मारावं लागणार आहे बेंट नी, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुमचं या ठिकाणी फिजिकल असणार आहे जे मित्रांनो Indian Navy या भरतीचं, ठीक आहे. त्यानंतर आपण जे Indian Navy या भरतीमध्ये हाईटचा जर विचार केला तर पुरुष उमेदवारांसाठी यामध्ये उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर लागते आणि महिला उमेदवारांसाठी उंची यामध्ये एकशे बावन्न सेंटीमीटर लागते, ठीक आहे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीचे असो, S C S T O B C W S कोणत्या कॅटेगरीचे असाल तर पुरुष उमेदवारांसाठी उंची हे एकशे सत्तावन्न सेंटीमीटर आहे आणि महिला उमेदवारांसाठी उंची एकशे बावन्न सेंटीमीटर आहे, ठीक आहे. तर चांगली मित्रांनो भरती चालू आहे Indian Navy ची. तर ज्या पण विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला नसेल तर नक्कीच फॉर्म भरता. यामध्ये तुमचे जे फॉर्म आहे येणार आहे या ठिकाणी तेरा मे दोन हजार चोवीसपासून तुमचे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरणे चालू होत आहे. फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो सत्तावीस मे दोन हजार चोवीस असणार आहे, ठीक आहे. तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातले असाल महाराष्ट्रातील तर तुम्हाला Indian Navy या भरतीमध्ये फॉर्म भरता येते, ठीक आहे. तर नक्कीच भरा. दहावी पाससाठीच मित्रांनो हे भरती निघाली आहे. ज्यांचंसुद्धा दहावी पास झाले असेल, जे पण विद्यार्थी दहावी पास असाल तर त्यांना या भरतीमध्ये फॉर्म भरता येते, ठीक आहे. तर पहा मित्रांनो आतापासून चांगली तयारी करा, कारण की चांगली संधी तुमच्या हाती जी आहे मित्रांनो निघून आलेली आहे. आतापासून अभ्यास करा, आतापासून चांगली तयारी करा, कारण की Indian Navy या भरतीमध्ये सर्वात पहिल्या टप्प्यामध्ये तुमची लेखी परीक्षा होणार आहे. तर लेखी परीक्षेवर जास्त तुम्ही या ठिकाणी भार द्या, कारण की फिजिकल यामध्ये तुम्ही कधीच आहे आपल्या स्वतः प्रॅक्टिस करून जे बनवू शकता, पण जे मित्रांनो लेखी परीक्षेचा अभ्यास करणं तुम्हाला गरजेचं आहे. जे पण विद्यार्थी लेखी परीक्षेची अभ्यास करणार आहे त्यांचंच मित्रांनो या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे आणि कटऑफसुद्धा कमी लागत असतो मित्रांनो Indian Navy या भरतीचा, ठीक आहे. तर इमानदारीनं अभ्यास करा, आतापासून आठ आठ घंटे अभ्यास करा, सेल्फ स्टडी करा, ठीक आहे. तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो. Indian Navy या भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट देत राहणार आहे आणि अशाच नवीन नवीन भरतीचे अपडेट मी तुम्हाला डेली देत असतो. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.